नमस्कार. धुळे आगार खड्डेमय, परिसरात घाणीचे साम्राज्य. आगार काँक्रिटीकरण करा अन्यथा खड्ड्यात वृक्षारोपण करून आंदोलन. बिरसा आर्मी आगार प्रमुख व परिवहन मंत्र्यांना निवेदन. धुळे आगाराची प्रचंड दुरवस्था झाली आहे. खड्डा की खड्ड्यात आगार अशी बिकट परिस्थिती आहे. बिरसा आर्मीचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पाडवी आगार प्रमुख यांच्याशी चर्चा करून निवेदन दिले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, आगारात मोठे मोठे खड्डे असल्याने एस टी वाहनधारक व प्रवाशांना कसरत करावी लागते. तसेच परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. सरकारकडून एस टी स्टँडवर स्पीकरच्या माध्यमातून मोठमोठ्याने लाडकी बहिणीला दिलेल्या पंधराशे रुपयांची प्रसिद्धी मात्र जोरात सुरू आहे. आगाराची दयनीय परिस्थिती मात्र साफ दुर्लक्ष दिसून येत आहे. धुळे आगार तात्काळ दुरुस्ती करून परिसर स्वच्छ करा अन्यथा खड्ड्यात वृक्षारोपण करून आंदोलन करण्याचा इशारा बिरसा आर्मीने दिला आहे.